कुपवाड फाटा ते लक्ष्मी मंदिर रोड नव्याने करण्यात येत आहे. गेले 4 वर्ष निवेदन देऊन, आंदोलन करून कुपवाड नाला व रस्त्याची मागणी या भागातील सर्व नागरिक व युवराज शिंदे सातत्यानं करतायत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 4 कोटी मंजूर झाल्यानंतर या कामाला सुरुवात झाली. या ठिकाणी सखल भाग आहे, त्यामुळे यापूर्वी या ठिकाणी पावसाचे 2 फूट पाणी साचून राहत होते. याचा विचार न करता या रस्त्याची नव्यानं 1.5 ते 2 फूट उंची वाढवली गेली आहे. त्यामुळे या भागातील शेकडो व्यावसायिकांच्या दुकानात व रहिवाशांच्या घरात पाणी शिरणार आहे. यांचे कोणतंही नियोजन केलं गेलेलं नाहीये. रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीनं चालू आहे. दोन्ही बाजूला गटार मंजूर नाही, त्यामुळे भविष्यात या ठिकाणी 3 ते 4 फूट पाणी लोकांच्या घरात साचणार आहे. हे गांभीर्य ओळखून या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी यांनी युवराज शिंदे यांच्याबरोबर चर्चा करून मीटिंगचं नियोजन केलं. सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी, महापालिकेकडे अधिकारी यांना वेळ मागितला, मात्र कामाच्या ठिकाणी व्हिजिट करण्यास सांगितले. मात्र अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन येण्याचं टाळलं. 2 दिवसानंतर परत वेळ ठरली. सकाळी 11ला दिलेली वेळ दुपारी 1 वाजेपर्यंत सार्वजनिक बांधकामाचा एकही कर्मचारी उपस्थित राहिला नाही. महापालिकेचे काही कर्मचारी येऊन आमच्या हातात नाही असं उत्तर देऊन निघून गेले. त्यामुळे या भागातील सर्व नागरिक संतापले आहेत. संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी, अन्यथा रस्त्याचे काम बंद करून परत रास्ता रोको करण्याचा इशारा संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी दिलाय. यावेळी श्रीकांत पाटील यांनी टेक्निकल गोष्टी मांडल्या. महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. रमाकांत घोडके, डॉक्टर केशव वेलणकर, वर्धमान उपाध्ये, प्रकाश गुरव, विनायक कोगले, राजू राजपूत, विजयकुमार महाजन, प्रमोद वडगावे, गिरीश राजपूत, प्रकाश चौगुले, विश्वास माने, बापूसाहेब पाटील, विजया दाभोळे, स्वाती यादव, अपर्णा माने, वैशाली भस्मे, ऋतुजा माने, प्रीती जवळे, आदिनाथ आतने, विशाल घोरपडे, दिलीप शोंडे, MV Jadhav, Shrikant Patil, Tatoba Bandgar, Jaywantrao More, doctor Ganesh Chougule व परिसरातील ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी लक्ष्मी मंदिर जो रस्ता गेले 4 वर्षे झालं सातत्याने या भागातील नागरिक आंदोलन करत आहेत. PWD मार्फत जो रस्त्याचं काम चालू आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. गेले 4 दिवस मिरजकर साहेब असतील, मुजावर साहेब असतील, पोळ साहेब असतील, या सार्वजनिक बांधकामातील अधिकाऱ्यांना फोन करून आम्ही वेळ घेत होतो. आजही या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे, तरीही कोणी व्हिजिट दिलेली नाही आहे. आमचं काय म्हणणं आहे हेही ऐकून घेतलेलं नाही आहे. महापालिकेचा कुठलाही अधिकारी आलेला नाही, त्यांनी वेळ देऊन सुद्धा आज उपस्थित राहिलेले नाहीत. यापुढं जे रस्त्याचं काम चालू आहे अशाच पद्धतीने जर काम होणार असेल आणि याचा नागरिकांना त्रास होणार असेल तर यापुढे रस्त्याचं काम बंद पाडलं जाईल. त्यामुळं येणाऱ्या 2 दिवसात सर्व अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी आणि निकृष्ट पद्धतीनं जे काम चालू आहे ते आधी तुर्तास बंद करावं आणि जो पाण्याचा निचऱ्याचा प्रश्न आहे या बाजूला दोन्ही रस्त्याच्या बाजूला गटारीची सुविधा उपलब्ध करून द्यावी आणि मगच रस्त्याचं काम चालू करावं, अन्यथा रस्ता रोको केला जाईल. हा सर्व नागरिकांच्या वतीने इशारा देतो.